बाबासाहेब आंबेडकरांचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं महात्मा ज्योतिबा फुलेंचं राजर्षी शाहू महाराजांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं फायनान्सची दादागिरी करणाऱ्या लोकांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल. अरे फायनान्सवर दादागिरी करणाऱ्या लोकांच्यावर बंदी आहे. अरे फायनान्सचे परवाने तात्काळ रद्द. च्या या धावत्या अ, जगातील युगात लोकांच्या अनेक गरजा पडलेल्या आहेत. या ठिकाणी वाहन असेल, उद्योग असेल, शैक्षणिक कर्ज असेल किंवा घरात अनेक लागणाऱ्या वस्तू असतील, मोबाईल असेल, यावर या रिझर्व्ह बँकेने काही फायनान्स असतील, काही पतसंस्था असतील, काही बँका असतील, त्यांना अ, परवाने दिलेले आहेत तात्पुरते आणि ह्या परवान्याचा गैरवापर करत त्यांनी ह्या गरजेपुरत्या लागणाऱ्या वस्तूंवर झिरो टक्के फायनान्स देतो म्हणून लोकांची फसवणूक करतात आणि त्या फसवणुकीत असे प्रकार चाललेले आहेत. बँकेचा हप्ता वेळेवर न जाणे किंवा बँक चेक बाउन्स झाला असे म्हणून त्या माणसाची रक्कम जरी फिटली तरी त्या माणसाकडून पुन्हा त्याच पद्धतीचे तेवढेच कर्ज वसुली केले जाते. एक दोन जरी हप्ता राहिला तर त्या माणसाची द्यायची परिस्थिती नसेल तर त्याला वेळ दिला जात नाही, ती वस्तू त्याच्याकडून जप्त केली जाते आणि त्याच्यावर कारवाई केली जाते. महाराष्ट्र शासन अधिनियमानुसार असा कोणताही प्रकार करणार करायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. एखाद्याला कर्ज दिलं तर त्या कर्जाचे योग्यरित्या त्याला वेळ द्यायची आहे, त्याच्याकडून त्या वेळेत देऊन ती सवलत देऊन त्याला काही सवलत देता येते का त्यातून त्या वेळेतून ते हप्ते वसूल करायचे आहेत असे सांगितलं. पण हे फायनान्स अधिकारी जणू बापाचं राज्य असल्यासारखे फायनान्स आणि बँकवाले गुन्हेगारी लोकांना जेलमधून सुटलेले काही गुन्हेगार आहेत त्या लोकांना हाताशी धरतात, त्यांची टोळी करतात आणि ती जाऊन आ, आपले अधिराज्य आहे किंवा गुंडगिरी अशा पद्धतीने ती वसुली करण्याचं काम त्या ठिकाणाला चालू केलेलं आहे. त्यामुळे दलित महासंघाने आज या ठिकाणाला चप्पल निदर्शनं केले आहेत आणि प्रत्येक फायनान्सला आमचं सांगणं आहे की बाबांनो वेळेत चावरा नाही दलित महासंघाचा ताबा घेईल. आणि माझ्या ज्या ज्या फायनान्सनं त्रासदीत कंटाळलेली लोक आहेत त्यांना माझं सांगणं आहे की ज्या लोकांना असा त्रास होतोय त्यांनी दलित महासंघाच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क करावा. अशा त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याला दलित महासंघ उघडा करून ती धिंड करून फायनान्स अधिकाऱ्याला चपलानं ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो. अरे पंच म्हणतं येत नाही. अरे वा! दिसला फायनान्सचा वसुलीदार दिसला फायनान्सचा वसुलदार अरे मागण्या आमच्या हक्काच्या.